नमस्कार, मी JyotishYogeshBhanage. आज आपण पॉझिटिव्ह न्यूज तर्फे दैनिक पंचांग, दैनिक राशी भविष्य तसेच सुंदर असा एक नक्षत्र उपाय आपण बघणार आहोत. व्हिडिओची सुरुवात करताना प्रथम आपण गणरायास वंदन करून तसेच दत्त महाराजांना नमन करून, नक्षत्र व पंचांग देवतांना नमन करून आजचं दैनिक पंचांग बघूया. दैनिक पंचांग श्री शालिवाहन शक 1947, विश्वावसुनाम संवत्सर, विक्रम संवत 2081-82, दक्षिणायन चालू असून हेमंत ऋतू, मार्गशीर्ष मास, कृष्ण पक्ष तसेच दशमी ही तिथी असून आजचा वार रविवार असून इंग्रजी दिनांक 14/12/2025 ही आहे. त्याचबरोबर चंद्राचे आज हस्त हे नक्षत्र असून योग हा सौभाग्य आहे. तसेच विष्टी हे दिवा आणि रात्रकरण असून चंद्र आज कन्या राशीत 21 वाजून 42 मिनिटं, त्यानंतर तो तुळा राशीत प्रवेश करत आहे. त्याच पद्धतीने बऱ्याच लोकांचं म्हणणं असतं की आमचं दैनिक राशी भविष्य काय असेल, तर आज काही राशींसाठी युनिव्हर्स थेट संकेत पाठवत आहे की wake up, this is your last chance. So थोडं थांबा, मोठा फायदा घेण्याआधी थोडीशी शांतता आवश्यक आहे. तर प्रथम बघूया आपण मेष रास. मेष राशीसाठी तुमचं काय राशी भविष्य आहे. तर आज तुमचे नाव, तुमचं काम, तुमचं व्यक्तिमत्व, तुम्ही जिथे असाल तिथे तुम्ही स्पॉटलाईटमध्ये असाल. तुम्ही जिथे पाऊल टाकाल तिथे सगळ्यांचं लक्ष तुमच्यावर असेल. जॉबमध्ये जी काय हायर अथॉरिटी असतील ते तुमच्याकडे पॉझिटिव्ह नजरेने बघतील. लव्ह लाईफचा विचार केला तर आज तुम्हाला एखादा स्पेशल मेसेज किंवा काहीतरी सरप्राईज तुम्हाला नक्की भेटू शकते. फायनान्सच्या दृष्टिकोनातून विचार केला तर आज सेल्फ प्लस ग्रोथ म्हणजे सेफ प्लस ग्रोथ ही गोष्ट घडू शकते. फॅमिलीमध्ये आज तुमच्या मताची किंमत असू शकते. त्याचबरोबर हेल्थचा विचार केला तर आज तुमच्यामध्ये उत्साह ओतप्रोत असा भरलेला असणार आहे. आज तुमचा ब्रीदवाक्य असेल you are unstoppable today. So आजचा अनस्टॉपेबल डे कसा जातोय नक्की आम्हाला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये टाका. वृषभ राशीचा विचार केला तर आज तुमचे काही पास्ट डिसिजन असतील, त्यांचे जे घेतले गेलेले आहेत त्यांचा रिझल्ट आज नक्की तुम्हाला मिळू शकतो. काही लोक तुमच्यावर डिपेंड असतील, त्यांना आज तुम्ही साथ द्या. काही मनी मॅटर्स असतील त्यामध्ये तुम्ही थोडेसे प्रॅक्टिकल राहा. घरातील काही छोटीशी गोष्ट असेल तर त्याचा थोडासा मोठा आनंद व्यक्त करायलाही शिका. काही काही याच्यात तुमची थोडीशी कुचंबना होते तर तोही एक विचार घ्या. रिलेशनशिप बाबतीचा विचार केला तर तुमच्या चेहऱ्यावर स्माईल हा एकमेव तुमच्यासाठी उपाय आहे. तर आज तुमच्या चेहऱ्यावर दिवसभर तुम्ही स्माईल ठेवा. डिवोशनल म्हणजे धार्मिक दृष्टिकोनातून जर विचार केला तर आज तुम्ही एक शांत आणि एकाग्र ठिकाणी जाऊन मेडिटेशन करा. कुठल्या तरी मंदिराला किंवा धर्मस्थानाला आज तुम्ही नक्की व्हिजिट द्या. आज आरोग्याच्या दृष्टिकोनातून विचार केला तर तुम्हाला थोडासा हलकासा थकवा जाणवू शकतो. आज तुमच्यासाठी ब्रीदवाक्य एकच असेल, स्टेबल माइंड आणि स्ट्रॉंग आउटकम. तर मिथुन राशीचा विचार केला तर तुमचा व्हॉइस हीच तुमची ताकद आहे. म्हणजे कसा की प्रेझेंटेशन, स्पीच किंवा फोन कॉल आज तुम्हाला फायदेशीर ठरणार आहे. सोशल मीडियावरील रिप्लाय, रिस्पॉन्सेस आज तुम्हाला खूप चांगले येणार आहेत. प्रेमामध्ये कम्युनिकेशन तुमच्यासाठी मॅजिकल वर्क करणार आहे. त्याचबरोबर फायनान्समध्ये कमी गुंतवणूक करून तुम्हाला चांगला परतावा मिळणार आहे. फॅमिली डिस्कशनमध्ये आज तुम्ही संपूर्ण डिस्कशन शांततेने परिपूर्ण करणार आहात. आणि आरोग्याच्या दृष्टिकोनात विचार केला तर पुरेसे पाणी प्या, ही एक थोडीशी लक्षात ठेवा. त्याचबरोबर आज तुमच्यासाठी ब्रीदवाक्य असेल टॉक लेस इम्पॅक्ट मोर. आज तुमचा इम्पॅक्ट तुमच्या कमी बोलण्यात असणार आहे. मी कर्क राशीचा विचार केला तर आज भावना ओळखा व त्यात वाहून जाऊ नका. त्याचबरोबर घरामध्ये जी पॉझिटिव्ह ऊर्जा आज तुम्हाला जाणवणार आहे. आर्थिक दृष्टिकोनाचा विचार करा तर काही पेंडिंग राहिलेले काही पैसे असतील लोकांकडे तर ते आज तुम्हाला निश्चित मिळणार आहे. विद्यार्थ्यांच्या दृष्टिकोनातून विचार कराल तर आज तुम्ही जी जुनी घेतलेली मेहनत आहे, त्या दिलेल्या परीक्षा आहे ती आज रंग आणणार आहे. तुम्हाला चांगले स्कोअर किंवा चांगल्या काही गोष्टी तुम्हाला आज त्या संदर्भातल्या माहिती मिळू शकणार आहे. प्रेमाबद्दलचा विचार केला तर मनातील गोष्ट आज बोलून टाका, मनामध्ये ठेवू नका. ती बोलल्याने तुम्हाला आज फायदा होणार आहे. त्याचबरोबर छोटेसे काही आनंददायी असे प्रवास देखील तुमचे आज घडू शकतात. आरोग्याच्या दृष्टिकोनाचा विचार केला तर आज मन थोडं शांततेकडे न्या. मेडिटेशन, योगा, प्राणायाम आज नक्की करा. तुमच्यासाठी ब्रीदवाक्य एकच असेल, let your heart feel but mind decide. त्यामुळे सिंह राशीचा जर आपण विचार केला तर तुमची जी पर्सनॅलिटी आज तुमच्या पर्सनॅलिटी एक चमक थोडी वेगळीच आहे. आज तुमच्या बरोबर काही न्यू कॉन्टॅक्ट होतील, त्याच्याबरोबर तुम्हाला काही नवीन फ्युचर प्रॉफिट्स दिसतील. त्याचबरोबर जॉबमध्ये तुम्ही जे केलेलं काम आहे त्याच्याबद्दल तुम्हाला काही प्रकारचं ॲक्नॉलेजमेंट आज तुम्हाला दिसेल. त्याचबरोबर फायनान्स, आज मग फायनान्सच्या संदर्भात जर विचार केला तर आज तुम्हाला एक स्टेडी ग्रोथ दिसेल. त्याचबरोबर लव्ह लाईफमध्ये फक्त तुमचा जो काही इगो हा जो आहे तो थोडासा टाळा, त्याचा तुम्हाला रिवॉर्ड नक्की मिळणार आहे. त्याचबरोबर आज फॅमिली बॉन्डिंग स्ट्रॉंग होण्याचा देखील दिवस आहे. हेल्थमध्ये तुम्ही म्हणाल तर आज तुमची एनर्जी ही अतिशय हाय किंवा अतिशय उच्च दर्जाची असणार आहे. तुमचं आज ब्रीदवाक्य एकच असणार आहे, bond rule and rule with the heart. So ही गोष्ट, ही लाईन नेहमी लक्षात ठेवा, परत परत ऐका. कन्या राशीचा विचार केला तर त्यांच्यासाठी एकच आहे, plan, prepare, perform is equal to success. या तीन गोष्टी, 3 P करा आणि एक सक्सेस मिळवा. वर्कमध्ये प्रिसिजन हा मोठा फायदा देणार असेल की एक टार्गेट ओरिएंटेड आणि एका टार्गेटनेच तुम्ही काम केलं तर तुम्हाला त्याचा निश्चित फायदा होणार आहे. मनी सेफ पण खर्च अवॉइड करा. आज तुमचा पैसा सुरक्षितच असणार आहे, पण खर्च मात्र अनावश्यक खर्च करू नका. रिलेशनशिपमध्ये विचार करा, प्रॅक्टिकल बोलण्याची आज गरज आहे. स्टुडंटच्या दृष्टिकोनातून विचार केला तर आज फोकसमध्ये तुम्ही हे करा, लक्ष द्या, फोकस करा अभ्यासामध्ये, तुम्ही टॉप करा. आरोग्याचा विचार केला तर रुटीन फॉलो करा, तुमचं डेली रुटीन प्रॉपर ठेवा, आरोग्य तुमचं उत्तम राहील. जर तुमच्यासाठी पंच लाईनचा जर विचार केला तर small steps is equal to big victory. तर छोटे पावलं उचला आणि मोठा विजय प्राप्त करा. तुळ राशीचा विचार केला आजच्या दिवसासंदर्भात तर बॅलन्स सोडा, आज बोल्ड चाल करा. बिझनेस डीलमध्ये गोड भाषा कामाला आज तुम्हाला येणार आहे. प्रेमामध्ये तुम्हाला आज सुंदर असा संवाद देखील होणार आहे.
आर्थिकदृष्ट्या विचार केला तर काही नवीन रिसोर्सेस, काही सोर्सेस इन्कमचे आज तुम्हाला दिसू शकतात. मित्र आज तुम्हाला मदतीला येऊ शकतात. आज तुमचं आरोग्य अतिशय उत्तम असणार आहे. त्याचबरोबर आज कुठला तरी छोटासा प्रवास तुमच्याकडनं निश्चित घडणार आहे. आज तुमच्यासाठी पंचलाईन एकच असणार आहे की the world adjust when you decide. तर तुम्ही पहिले निर्णय घ्या, जग तुमच्यासाठी ऑटोमॅटिक ऍडजस्ट होतं. वृश्चिक राशीचा विचार केला तर आजचा दिवस म्हणजे मिस्ट्री प्लस मॅजिक. तर ते कसं, तर सिक्रेट प्लॅन जे तुम्ही आज केलेले ते आज तुमचे सक्सेसफुल होते. प्रेमामध्ये तुमची इमोशनल बॉन्डिंग आज वाढणार आहे. पैसा तुमचा स्लो बट सिक्युअर राहणार आहे. ऑफिसमध्ये नजर ठेवा पण बोलू नका की नक्की आज आपल्या आजूबाजूला काय चाललंय ते. फ्रेंड्समध्ये तुमचा एक वाव मोमेंट क्रिएट होण्याची शक्यता आहे, तर तो काय होतोय ते आम्हाला नक्की कमेंट बॉक्समध्ये तुम्ही टाका. आज तुमची हेल्थ स्टेबल राहू शकते आणि आज तुमच्यासाठी एकच ब्रीदवाक्य असेल, ते म्हणजे सायलेंट मूव्ह स्ट्रॉंग रिझल्ट. शांतपणे मार्गक्रमण करा आणि रिझल्ट मात्र एकदम स्ट्रॉंग आहे. धनुराशीचा जर विचार केला तर आज ॲडव्हेंचर मोड यांचा ऑन असणार आहे. त्यांना learning is equal to growing. आज काहीतरी नवीन असं शिका आणि स्वतःची ग्रोथ करून घ्या. विद्यार्थ्यांसाठी विचार केला तर आज चर्चात्मक अभ्यास तुम्ही करा, एकमेकांशी डिस्कशन करा, डिस्कशन ओरिएंटेड स्टडी आज करा. प्रेमाचा विचार केला तर ऑनेस्टी is sweet आहे. आर्थिक विचार केला तर अर्थकारण हे आज यांचं खूप छान असं आहे. ट्रॅव्हल आज यांच्याकडनं उत्तम लॉंग जर्नीची सुरुवात आज करू शकता तुम्ही. आरोग्य थोडंसं जपून बाहेरचं खाऊ नका. आज तुम्ही एकच ब्रीदवाक्य लक्षात ठेवा, ते म्हणजे ड्रीम विथ डिसिप्लिन. डिसिप्लिन शिवाय तुम्हाला पुढचं जे तुम्ही स्वप्न बघताय ते मिळवणं थोडंसं कठीण जातं, त्यामुळे ड्रीम विथ डिसिप्लिन. मकर राशीचा विचार केला तर आज रिस्पॉन्सिबिलिटी पण वाढणार आहे आणि त्यामुळे तुमचा रिस्पेक्ट देखील तुमच्या घरामध्ये वाढणार आहे. करिअरसाठी जी नवीन दारं आहेत ती आज तुमची खुली होणार आहेत. फायनान्ससाठी संदर्भातले जे काही निर्णय असतील ते थोडेसे तुम्ही आज केअरफुली घ्या. प्रेमासंदर्भात काही चालू असतील काही तर त्यांना थोडासा वेळ द्या. फॅमिलीच्या तुमच्याकडनं ज्या काही अपेक्षा असतील त्या परिपूर्ण करण्याकडे तुम्ही थोडंसं अजून लक्ष ठेवा. तुमचं आरोग्य आज एकदम नॉर्मल असणार आहे. आज तुमच्यासाठी ब्रीदवाक्य हे एकच असणार आहे, ते म्हणजे lead with calm and confidence. कुंभ राशीचा विचार केला तर creative mind is the king today. So तुमचं जी क्रिएटिव्हिटी तुमच्या माइंडची आहे त्याचा आज तुम्हाला दिवसभर परिपूर्ण आनंद किंवा लाभ घेता येणार आहे. Idea instantly convert to plan होणार आहे. फॉरेन लिंक आज तुम्हाला लाभ देतील. रिलेशनशिप्स आज तुमचे क्लिअर असतील. फायनान्समध्ये तुम्ही आज प्रॅक्टिकल डिसिजन घ्याल. फ्रेंड्स मग तुम्हाला तुमच्यासाठी आज खूप हेल्पफुल असतील. कुठल्या ना कुठल्या जुन्या मित्राचा आज तुम्हाला नक्की फायदा होणार आहे. त्याचबरोबर आज तुमचं आरोग्यही खूप छान आणि सुंदर असणार आहे. आज तुमच्यासाठी पंच लाईन एकच असेल, इमॅजिन अँड मॅनिफेस्ट. तुम्ही विचार करा आणि मॅनिफेस्ट करा, देव तुम्हाला ते द्यायला तयार आहे. मीन राशीचा विचार केला, spirituality is your power.
तर मनी आज तुमचा म्हणजे आर्थिक दृष्टिकोनाचा विचार केला तर ते एक स्टॅबिलिटी तुमच्याकडे आज मिळणार आहे. प्रेमासंदर्भात विचार केला तर सॉफ्ट आणि स्वीट आज प्रसंग तुमच्या प्रेमी आयुष्यात येणार आहे. आज तुमची फॅमिली तुम्हाला प्रचंड अशी सपोर्टिव्ह अशी असणार आहे. विद्यार्थ्यांचा विचार केला तर त्यांना एक डिसिप्लिन्ड लाईफ त्यांना जगावं लागणार आहे, तर त्यांना यश हे प्राप्त होऊ शकतं. तुमचं आरोग्य आज एकदम बॅलन्स असणार आहे. आज तुम्ही धार्मिक ठिकाणी तुमच्या भेटीगाठी होण्याचे चान्सेस जास्त आहेत. तुमच्यासाठी आज पंचलाईन एकच असणार आहे की काम साऊंड पॉवरफुल सक्सेस. तर शांत वृत्तीने काम करा, तुमचा पॉवरफुल सक्सेस तुम्हाला निश्चित भेटणार आहे. यानंतर जो आपण सेगमेंट बघतो तो म्हणजे शुभ मुहूर्त. तर आजची शुभ मुहूर्त आहे चर 8:21 ते 9:41, लाभ मुहूर्त 9:41 ते 11:02, अमृत मुहूर्त 11:02 ते 12:22, शुभ मुहूर्त 13:42 ते 15:02. तसेच आजचा राहू काळ आहे सायंकाळी 4:30 ते 6. शुभ मुहूर्तावर शुभकर्म करावीत, राहू काळात शुभकर्म टाळावीत. आजचा शुभ रंग आहे पांढरा, नारंगी, पोपटी किंवा लाईट ग्रीन. आजचा शुभ अंक आहे 1, 4 आणि 6. आजचे शुभरत्न आहे मोती, फायरोपल आणि पाचोपण. कुंडलीचं मार्गदर्शन घेतल्याशिवाय रत्न धारण करू नका. आज जन्माला आलेले बाळ नक्की कसे असेल तर ते वक्तृत्व कलेत उत्तम असणार आहे. कोणत्याही विषयाची सखोल माहिती असणं घेणारे व त्या संदर्भातली माहिती असणारे असणारे, त्याचबरोबर लोकांमध्ये प्रभाव टाकणारे असणार. तर जो आपण लास्ट सेगमेंटकडे येतो तो म्हणजे उपाय मार्गदर्शन. आजचं देखील नक्षत्र हस्तच आहे. तर आज आपण हस्त नक्षत्राचे पुढचे दोन उपाय बघणार आहोत. तर त्यातला पहिला उपाय आहे की लहान मुलांना किंवा अनाथ मुलांना शैक्षणिक किंवा इतर खर्चासाठी तुम्ही काहीतरी दान करावं वर्षात. तर तुम्हाला वर्षात तुम्ही 100% पैसे कमवत असाल तर 10% हे किमान सोशल कॉजसाठी खर्च करावे. आता लहान मुलांनाच का, तर बुध हा लहान आणि हस्त नक्षत्र हे चंद्राचं आहे. तर लहान मुलं किंवा लहान मुली यांच्यासाठी केलेला खर्च हा तुमचा नक्षत्र बलवान करतो. त्याचबरोबर पौर्णिमेला जो दुसरा उपाय आहे तो पौर्णिमेस कुमारिकेचं पूजन करावं. घरामध्ये जे आपली आजूबाजूला राहणाऱ्या ज्या लहान कन्या असतील त्या कुमारिकांचं पूजन करावं. त्यांना आवडणारे चॉकलेट, बिस्किट्स, त्यांना काय लागणारे कपडे, जे काय त्यांना आवडत असेल ते त्यांना त्या दिवशी द्यावं आणि त्यांचं पाद्यपूजन करून त्यांचं कुमारिका पूजन करावे आणि त्यांना आवडणारा खाऊ हा नक्की आणि निश्चित द्यावा. आता हे तर झालं आपलं पंचांग, राशी भविष्य आणि इतर सगळे शुभ मुहूर्त तसेच उपाय. पण ह्या व्यतिरिक्त देखील तुमच्या घरामध्ये काही समस्या असतील, संतती होत नसेल, विवाह होत नसतील, तुम्हाला आरोग्य खराब राहत असेल, नोकरी व्यवसायात अडचणी येत असतील, घरामध्ये गेल्यानंतर खूप निगेटिव्हिटी जाणवत असेल किंवा एखाद्या वास्तूमध्ये राहायला आल्यापासून आपल्या आयुष्याची जरा गच्छंती व्हायला लागली असं वाटत असेल, किंवा काही गाडीचे नंबर असतात, काही तुमचे मोबाईल नंबर्स असतात, त्या संदर्भातले पण काही तुम्हाला अडचणी असतील, त्या संदर्भात तुम्हाला काही मार्गदर्शन हवं असेल तर आमचा हा खाली दिलेला नंबर आहे, यावर तुम्ही आम्हाला संपर्क साधा. आम्ही 100% तुम्हाला या समस्येतनं बाहेर काढण्यासाठी प्रयत्न करून आमच्याकडनं यथाशक्ती तुम्हाला मार्गदर्शन करू. त्याचबरोबर इतरही काही विषयांवर तुम्हाला व्हिडिओ आवश्यक असेल, माहिती की जे स्पिरिच्युअलिटी रिलेटेड काही व्हिडिओज तुम्हाला पाहिजे असतील तर ते कमेंट बॉक्समध्ये टाका. आम्ही त्या संदर्भात पण व्हिडिओ नक्की तयार करून ती माहिती तुमच्यामुळे लोकांना कळेल, तर तसे विषय पण तुम्ही आम्हाला खाली टाका. अजूनही काही माहिती हवी असल्यास आमच्या नंबरवर तुम्ही संपर्क साधा आणि आमचे हे जे यूट्यूब चॅनल आहे हे तुम्ही लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि मित्रांनाही पाठवा आणि त्यांनाही काही मदत लागत असेल ज्योतिष, वास्तू आणि न्यूमरोलॉजी संदर्भातली, तर त्यासाठी आम्ही तुमच्यासाठी 24 तास 365 दिवस उपलब्ध आहोत. धन्यवाद, नमस्कार, श्री गुरुदेव दत्त.